नमस्कार मित्रो, मी शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजेंद्र कृष्णाजी राऊत, शिवाजीपेठ, कोल्हापूर. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल शाहिरीच्या माध्यमातून. आता हा प्रपंच करायचा एवढ्यासाठी गोष्ट आहे की दोन्ही निवडणुका झालेल्या आहेत, म्हणजे महापालिकाही झाली, पंचायत समितीही झाली. तर प्रथमतः निवडून आलेल्या सगळ्या उमेदवारांचे, म्हणजे आताच्या नवनिर्वाचित दोन्ही सभागृहातील सदस्यांचे अभिनंदन. आणि त्याहीपेक्षा कोणाचे अभिनंदन जर का असतील तर त्यांच्या कार्यकर्त्यांचे, धडाडीनं काम करणाऱ्या, सदैव साथ देणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे कार्यकर्त्यांच्यासाठीची आजची क्लिप मी रेकॉर्ड करतोय. मित्रांनो, मी बघितलं स्पिरिट अगदी सकाळी सहा सात वाजल्यापासून ते रात्री बारा एक वाजेपर्यंत, म्हणजे जीवाभावाची, अन्नाची वगैरे कसली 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 तमा न बाळगता आपला नेता, आपला नातेवाईक, आपला मित्र, आपला भागवाला, आपला गल्लीवाला, आपला पेठवाला, आपला पक्षवाला, आपल्या विचारसरणीवाला निवडून यावा म्हणून सातत्यानं जी का अहोरात्र गेले दीड दोन महिने मी बघतो या कोल्हापूर शहरात आणि पंचायत समितीच्या निमित्तानं आजूबाजूच्या खेड्यापाड्यात. अरे बापरे, काय प्रचंड प्रमाणात ईर्ष्या आहे रे बाबा बाबा. म्हणजे ही तरुणाईची जी काय ताकद आहे, आपण म्हणतोय माणसं मिळत नाहीत, परंतु ही माणसं सगळीच काय पैशासाठी येत होती त्याच्यातला भाग नाही आहे. माझ्या पुढ्यातलीच एक उदाहरण आहे. मी एकाला जर खोचकपणे प्रश्न विचारला, काय निवडणूक आहे, काय चाललंय, त्यांना अगदी शांतपणे त्यांना उत्तर दिलं. म्हणला खरं म्हणजे अतिशय म्हणजे कोल्हापुरातलं उदाहरण आहे, गरीब घराण्यातला एकदम एक उमेदवार निवडून आलेला आहे बघा, निवडून आलेला आहे, उभारलेला होता. आणि त्याचे कार्यकर्ते जे काय होते त्याला मी आपलं जरा कळ काढायला गेलो तर म्हणजे नाही हो काका, म्हणले आम्ही अगदी आमटी भात वरण भात वगैरे खाऊन आम्ही काय करतोय, प्रचार करतोय. मला पण जरासं गंमत वाटली, पण शाला निवडून आला त्याचा नेता म्हणजे गंमत आहे, सत्य आहे, हे सत्य आहे, लक्षात घ्या. आणि मग बाकी म्हणलो ही असली जर का पॉवर इतकी निष्ठेनं, इतकी श्रद्धेनं, इतकी आत्मीयतेनं, तळमळीनं आपला नेता निवडून यावं म्हणून जर का आपला मित्र निवडून यावा असेल, नातेवाईक निवडून यावा असेल म्हणून जर काही इतक्या तन्मयतेनं जर का कामं करणारी माणसं आहेत आणि एका विचारानं अशी प्रेरित जर काही झाली तर, शिव शिवसेवेत जर काही आली तर, शिवविचार त्यांना कळाला तर, लोककला कळाली तर, इतिहास कळाला तर, आणि समाजाला ते सांगायची हौस असेल तर, स्वतःला मान मरातब मिरवायची गोष्ट असेल तर, तर या शाहिरीत सगळं आहे. सगळं म्हणजे मी इतकं उदात्त असा त्याचा उपभोग घेतलाय या सगळ्या शाहिरीचा. म्हणजे अकरा राज्य काय, अकरा राज्य आणि जवळपास दोन देशामध्ये जाऊन मी शाहिरी केलेली आहे. काय हे सगळं त्यांना ते मिळावं यासाठी की नाही हा प्रपंच मी केलेला आहे. आणि सगळंच आहे हो, प्रचंड प्रमाणात आहे काय. आणि त्याशिवाय एक दिवसाला नाही म्हटलं तरी हजार दीड हजार रुपयाचा माणूस होतो तयार. एक महिनाभर जर का त्याने निवडणुकीत काम केलंय, तेवढ्या वेळानं त्याचा त्याचा एक चतुर्थांश वेळ जर का त्यांना दिला तर तो हजार दीड हजार रुपये तो माणूस तयार होतोय. पण त्याला काय आवाज अगदी रफी सारखा, किशोर सारखा, मुकेश सारखा पाहिजे असं काही नाही. लोककला ही फक्त तन्मयतेनं तेवढी सुरात गायली पाहिजे एवढंच आहे काय. तर अशा या लोककलेत या लोककलेत आपण सहभागी व्हावं असे मला वाटते. नाहीतर आपण सगळी घरादारात सकट अगदी लहान छान पोरं देखील आपली म्हणजे आपली पोरं भावाची पोरं यात पाठवून आपला केलंच ना. बर, सगळेच पैशा ठिकाणी होते, पण आज एक किमान या सगळ्या भोवतालचा काल बघता महिन्यात दिवसाला एक किमान हजार दीड हजार रुपये मिळाले ते इनफ आहे त्या का माणसाला ते काय. तर त्या पद्धतीनं या माझ्या खालील नंबरवर कृपया तुम्ही फोन करा. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला मी सांगतो की शासन दरबारी मृतप्राय कला कलेचं जतन, संवर्धन, संरक्षण केलं म्हणून वयाच्या पन्नाशी नंतर तुम्हाला पाच ते सहा हजार रुपये महिन्याला पेन्शन आहे. आत्ता कदाचित पुढे अजून वाढेल काय. अहो, हिंद केसरीला पाच हजार रुपये महिन्याला देतात, शाहिराच्या सुरतेला मिळालं तर ते त्याच्या वृद्धापकाळासाठी एक चांगली सोय आहे ही म्हणजे. आणि शिवाय विचार सांगायचा आहे कोणाचा, नेता कोण आहे आपला? नेता आहे शिवछत्रपती, त्याची काय गरजच नाही ना आपल्याला, त्याला विरोध कुणी करायची आणि त्याचा प्रचार करायचा नाही, माफ करा, तो प्रसिद्ध आहे. त्याच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी, ही विचारांची ज्योत जागृत तेवत ठेवण्यासाठी, मशाल चेतवण्यासाठी कृपया खेड्यापाड्यातील अगदी सांप्रदायिक विठ्ठलपंथी, दत्तपंथी, झांज पथक, लेझिम पथक, ते शहरातली पण असतील सुंगी पथकं वगैरे, यातल्या सगळ्या कलाकारांनी जर का एकत्र आलं तर एक तो नवीन शो जो काही मी मगाशी सांगितला तो डोक्यातला माझ्या पूर्ण होऊ शकतो. यासाठी या आवाहनासाठीच ह्या आजच्या या आपल्या चर्चेचा प्रपंच आहे. तर कृपया लक्षात घ्या आणि या जास्तीत जास्त संख्येने शिवसेवेत हजर राहा, शिव कार्यामध्ये हजर राहा आणि आपलं ध्येय ध्येयी जीवन ज्याला काय म्हणणार ते तुम्हाला वाटलं करून घ्या पवित्र. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.